नमस्कार, मी गिरिजा मोहन भुमरे, छत्रपती संभाजीनगर येथून भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच अहमदनगर विभाग आयोजित काव्यगंध राज्यस्तरीय मराठी साहित्यिक स्नेह संमेलनात उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करून माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे साईबाबा. घरून मी एकटीच निघाले होते, तर ते साईबाबा ज्यांनी माझ्यासाठी गाडीभर मुराळी पाठवून दिले, ते साईबाबा जे गुगल पेवरती नेहमीच माझी आमची सर्वांची विचारपूस करायचे, ते साईबाबा जे ठिकठिकाणी खाकी वर्दीमध्ये असायचे आणि ते साईबाबा जे आज तुमच्या आमच्यामध्ये इथे उपस्थित आहेत. वाटे धड धड जीवा बाहेर मी पडताना, वाटे धड धड जीवा बाहेर मी पडताना, पण झाला तुझा भास गाडीमध्ये चढताना, जीव घाबरला जरा जेव्हा गेले मी गर्दीत, जीव घाबरला जरा जेव्हा गेले मी गर्दीत, उभा होता तू तिथेही त्या रे खाकीच्या वर्दीत. आले पायरी पासून मन नाही रे वळले, आले पायरी पासून मन नाही रे वळले, वास तुझा आहे इथे मला आता हे कळले. होता आयोजकांमध्ये मीटवर बोलणारा, होता आयोजकांमध्ये मीटवर बोलणारा, आई परी ही काळजी हितगुज करणारा. कैक बार विचारले जमेल का हे तुम्हास, कैक बार विचारले जमेल का हे तुम्हास, तुझा हात डोईवरी काही काळजी आम्हास. जीवनाचे हे गणित कसे सोडविसी सांग, जीवनाचे हे गणित कसे सोडविसी सांग, हरपले देह भान कसे फेडू तुझे पांग. तुझी श्रद्धा नि सबुरी मंत्र सदा माझ्या मुखी. तुझी श्रद्धा नि सबुरी मंत्र सदा माझ्या मुखी. तुझ्या चरणी साकडे कर मानवाला सुखी. मिळो आम्हा सुख शांती, वाढो मनाचा विश्वास. मिळो आम्हा सुख शांती, वाढो मनाचा विश्वास. साईबाबा पुरी झाली तुला भेटण्याची आस. साईबाबा पुरी झाली तुला भेटण्याची आस. धन्यवाद.